वादळी वाऱ्याने बुलढाणा शहरात मोठे नुकसान झाले. त्यानंतर आज आमदार संजय गायकवाड यांनी अण्णाभाऊ साठे नगर व ग्रेन मार्केट परिसरात भेट देत पडझड झालेल्या घरांची पाहणी केली आणि नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या. बुलढाणा शहरात आलेल्या वादळी वाऱ्याने अनेक घरांचे आणि झाडांचे नुकसान केले. या अनपेक्षित नैसर्गिक संकटात अण्णाभाऊ साठे नगर आणि ग्रेन मार्केट परिसर सर्वाधिक प्रभावित झाला. वादळी वाऱ्यामुळे काही घरांची छप्पर उडाली तर काहींच्या भिंती कोसळल्या. काही ठिकाणी झाडे कोसळल्यामुळे वीज पुरवठाही खंडित झाला. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या पार्श्वभूमीवर बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय गायकवाड यांनी आज घटनास्थळी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. प्रत्येक नागरिकाच्या अडचणी ऐकून घेत त्या तातडीने सोडवण्यासाठी प्रशासनाशी संवाद साधला. या पाहणी दरम्यान बुलढाणा नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश पांडे, आरोग्य निरीक्षक सुनील बेंडवाल, माजी आरोग्य सभापती आशिष जाधव तसेच परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी स्थानिक लोकांनी सुरक्षा भिंती पडल्याची, छप्पर उडाल्याची, पाण्याचा निचरा न झाल्याची तक्रार केली. आमदार गायकवाड यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाईचे प्रस्ताव पाठवण्याचे निर्देश दिले. तसेच नागरिकांना शक्य ती सर्व मदत करण्यात येईल असे आश्वासनही दिले. प्रशासनाच्या मदतीसह आमदारांची तत्परता यामुळे संकटात सापडलेल्या नागरिकांना दिलासा मिळतोय.